आताची एक मोठी आणि ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. नुकत्याच पार पडलेल्या अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रियेत मोठा अपहार झाला असून पैसे घेऊन नियुक्त्या दिल्या असल्याचा आरोप सरपंच मंगेश साबळे यांनी केलाय. आपल्या फेसबुक अकाउंटवर त्यांनी व्हिडिओ टाकत गंभीर असे आरोप केलेत. बघूयात नेमके त्यांनी काय आरोप केलेत.
नमस्कार मित्रांनो, मी आपला सरपंच मंगेश साबळे बोलतोय. मध्यंतरी अंगणवाडी मदतनीस भरती झाली आणि या भरतीमध्ये एक मॉडर्न पद्धतीचा भ्रष्टाचार या ठिकाणी आता उघड व्हायला लागलेला आहे. म्हणजे अगोदर एखाद्याला नोकरीला लावायचं तर पैसे घेऊन नोकरीला लागतो, लावून देतो असं सांगण्यात येत होतं. मात्र आता जो मेहनत करून नोकरीला लागतो आहे त्याच्याकडनंच पैसे घेण्याची पद्धत या ठिकाणी सुरू झालेली आहे. जसं की अंगणवाडी मदतनीस भरतीमध्ये सुशिक्षित बेरोजगार महिला, ज्या की ग्रॅज्युएशन झालेल्या महिला आहेत, त्यांनी भात शिजवण्यासाठी पसंती दिली. काहीही काम करायला मिळत नाहीये, शिक्षण वाया जाते म्हणून अंगणवाडी मदतनीस या पदामध्ये त्यांनी फॉर्म भरले. घरच्यांच्या विरोधात जाऊन शिक्षण वाया जाऊ नये म्हणून काही महिलांनी पुढाकार घेऊन ही नोकरी करण्यासाठी संमती दर्शवली. मात्र यामध्ये स्लीपर सेल्स ज्या पद्धतीनं मूवीमध्ये दाखवतात त्या पद्धतीने भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे हे जे सीओ आहेत, डिप्टी सीओ आहेत, सीडीपीओ आहेत, यांनी ज्या महिलाची निवड झाली आहे तिलाच फोन केलाय आणि तिलाच सांगितलंय की तुझी निवड होऊ शकते, तुझं काम होऊ शकतं, पण तुला एवढे एवढे पैसे द्यावे लागतील, नाहीतर मग दोन नंबरला जी आहे तिचं काम होत आहे. आणि यांनी दोन नंबरवालीला पण फोन केला आणि सांगितलं की तू जर एवढे एवढे पैसे, जास्त पैसे आणून दिले तर तुझं काम होऊ शकतं, नाहीतर तिचा नंबर आलेला आहे. यामध्ये कागदांमध्ये हेरफेर असेल किंवा त्या आरक्षणाचा विषय असेल, ते सगळे विषय यांनी करून बघितलेले आहे. त्याचे चार दोन पुरावे माझ्याकडे आलेले आहे, पुरावेशिवाय मी बोलत नाही मित्र. मात्र प्रश्न असा आहे एकीकडे जवान हे देशासाठी स्वतःच अस्तित्व पणाला लावून दुश्मनाच्या आपलं संरक्षण करण्यासाठी दुश्मनाच्या गोळ्या छाताडावर घेत आहे, दुसरीकडे हे अधिकारी यांना एक एक दीड दीड लाख रुपये पगार आहे. मग सीओ असतील, डिप्टी सीओ असतील, सीडीपीओ असतील, हे असे एक एक दोन दोन लाख रुपये, पन्नास पन्नास हजार, साठ साठ हजार, चाळीस चाळीस हजार रुपये जर गरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे घेत असतील, महिलांचे घेत असतील तरी किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे स्वतःहून पैसे घेत नाहीयेत, यांनी एक सिस्टीम उभी केली आहे. ज्या अंगणवाडीच्या सेविका आहेत, ज्या मदतनीस आहेत, त्यांच्या माध्यमातून हे घरोघरी पोहोचतात, त्यांच्या घरी जाणार, त्यांच्या घरून व्हॉट्सअप कॉल करून त्या सीडीपीओशी बोलणं करून देणार आणि मग पैशाची मागणी करणार. मग तेच पैसे त्या अंगणवाडी सेविकाकडे देणार, ते पैसे तिथं नेऊन देणार आणि मग तुम्हाला ऑर्डर देणार. अशा पद्धतीचा खेळ मागच्या काही आठ दिवसात सुरू आहे. मला बरेच फोन या विषयावर आले. तालुक्यामध्ये जवळपास एकशे दोन जागा आहेत, पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण ठिकाणाहून मला फोन येत आहेत, रेकॉर्डिंग कोणी टाकतंय, असे पैसे मागितले तर मी याची चौकशीची मागणी विभागीय आयुक्त सन्मान्य यांच्याकडे करणार आहे. हे हे खरे देशद्रोही आहे, यांना खरं तर गोळ्या झाडायला पाहिजे, यांच्या खरं तर कानफडे फोडायला पाहिजे, कारण देशाची सिस्टीम भ्रष्ट करणारे हे मोजके काही अधिकारी आहेत जे की सिस्टीमला, सर्व सिस्टीमला, सरकारला सुद्धा बदनाम करण्याचं काम हे करत असतात सरकारच्या नावाखाली. म्हणून सरकारला सुद्धा विनंती करेल की हा जो भ्रष्टाचार आहे अशा पद्धतीचा, आता ज्याचं काम झालंय तो तर काही समोर येईना, पण एक दोन हुशार आहे जे की ज्यांना खरंच तळमळ आहे की आपले पैसे मेहनतीचे होते, ते मला रेकॉर्डिंग टाकताय, फोन करून सांगताय की हे बघा आमच्याकडनं साठ हजार घेण्यात आले, आमच्याकडनं ऐंशी हजार घेण्यात आले आणि आम्हाला सांगितलं, नंबर तर आमचाच होता, पण आम्हाला सांगितलं की तुमची निवड जर करायची असेल तर एवढे एवढे पैसे लागतील, अन्यथा दुसऱ्याची निवड होत आहे. अशा पद्धतीचा हा भ्रष्टाचार आहे. सन्माननीय विभागीय आयुक्त यांच्याकडे आम्ही ही तक्रार करणार आहे आणि चौकशीत जो कोणी आढळेल दोषी त्याच्यावर कठोर कारवाईची मागणी या ठिकाणी मी करणार आहे. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की तुमच्याकडनं देखील पैसे घेण्यात आले असतील किंवा तुमच्याकडे अजून काही पुरावे असतील, माझ्याकडे आहेत, पण तुम्ही अजून विक्टम आहात, तुम्ही अजून काही गोष्टी शेअर करू इच्छित असाल तर माझ्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवा. मी आपला आवाज बनून या ठिकाणी नक्कीच आपला आवाज उचलेल. धन्यवाद.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.